मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात एकूण किती टक्के आरक्षण आहे आणि यामध्ये कोणत्या प्रवर्गासाठी किती टक्के आरक्षण आहे आणि कोणत्या प्रवर्गामध्ये किती जातींचा समावेश आहे, या संपूर्ण माहितीचं अगदी सोप्या भाषेत विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त न घेता सुरू करूयात व्हिडिओ. यामध्ये बघा, SC म्हणजेच शेड्युल्ड कास्ट म्हणजेच अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण 13% आरक्षण आहे आणि या प्रवर्गामध्ये एकूण 59 जातींचा समावेश हा आहे. ST scheduled tribes अनुसूचित जमाती 7% आरक्षण आहे आणि या प्रवर्गामध्ये एकूण 47 जातींचा समावेश आहे. VJDTA विमुक्त जाती डिनोटिफाईड ट्राईब्स ए म्हणजेच विमुक्त जाती डिनोटिफाईड ट्राईब यासाठी 3% आरक्षण आहे आणि या जात प्रवर्गामध्ये एकूण 14 जातींचा समावेश आहे. NTB nomadic tribes B भटक्या जमाती ब एकूण 2.5% आरक्षण आहे आणि या जात प्रवर्गामध्ये एकूण 38 जातींचा समावेश आहे. NTC भटक्या जमाती क नोमॅडिक ट्राईब सी या प्रवर्गासाठी एकूण 3.5% एवढं आरक्षण आहे आणि यामध्ये धनगर या एका जातीचा समावेश आहे. NTD nomadic tribes D भटक्या जमाती ड या प्रवर्गासाठी एकूण 2% आरक्षण आहे आणि या जात प्रवर्गामध्ये वंजारी या एका जातीचा समावेश आहे. SBC special backward classes विशेष मागास प्रवर्ग यासाठी एकूण 2% एवढे आरक्षण आहे आणि या प्रवर्गामध्ये एकूण 7 जातींचा समावेश हा आहे. OBC other backward classes इतर मागास वर्ग यासाठी एकूण 19% आरक्षण आहे आणि यामध्ये एकूण 346 जातींचा समावेश आहे. SEBC socially and economically backward class सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग यासाठी 10% एवढं आरक्षण आहे आणि यामध्ये मराठा या एका जातीचा समावेश आहे. EWS economically weaker section आर्थिक दुर्बल घटक 10%, यामध्ये ज्या जातींना कोणतंच आरक्षण नाही त्या जातींचा समावेश यामध्ये केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण 72% आरक्षित जागा आहेत आणि 28% हे खुल्या प्रवर्गासाठी जागा आहेत. अशा पद्धतीने आरक्षणाची विभागणी ही झालेली आहे. धन्यवाद. अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजेच पुढील व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.